नमस्कार मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत. अर्थात उभ्या महाराष्ट्राला आता ही उत्सुकता आहे, कारण लोकसभेमध्ये या महाराष्ट्राने महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये आपलं वजन टाकलेलं होतं. विधानसभेमध्ये महायुतीचा धक्कादायक विजय झालेला होता. अवघ्या महाराष्ट्रामध्ये सन्नाटा त्या विजयानंतर पसरलेला होता आणि त्याबद्दल राज ठाकरेंनी आपल्या भाषणातही वक्तव्य केलं. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नेमकं काय घडणार याची उत्सुकता अर्थातच आपल्याला आहे. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विधानसभा निवडणुकीपासून सरकार स्थापन केल्यापासून आतापर्यंत महायुतीने असं काय केलंय की त्यांना आपण निवडून दिलं पाहिजे, किंवा महायुतीच्या अशा कोणकोणत्या चुका आहे की त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे, या सविस्तर बाबींबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. एकूणच स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुती मातीत का जाईल तेच आपल्याला या व्हिडिओमधून समजून घ्यायचं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. जर तुम्ही अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण निवडणुकीपर्यंत तुम्हाला इत्थंभूत माहिती देण्याचं काम आम्ही या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. अर्थात व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महायुती मातीत नेमकी का सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एकूणच लोकसभा निवडणुकीच्या वेळेला महायुतीबद्दल एक प्रचंड द्वेष या महाराष्ट्रामध्ये होता. अर्थात तो का होता तर त्याची वेगवेगळी कारणं होती. काही राजकीय कारणं होती, काही सामाजिक कारणं होती. सामाजिक कारणं काय होती तर मराठा आरक्षणाचं जे एक मोठं आंदोलन या राज्यामध्ये पेटलेलं होतं त्याची धार त्या वेळेला खूप जास्त होती आणि या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये अंतरवाली सराटी येथे अक्षरशः महिला, लहान मुलं, म्हातारे यांना सुद्धा ठोकून काढलेलं होतं पोलिसांनी. आणि हे झाल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी मात्र पोलिसांची बाजू घेत मराठा कसे गुन्हेगार आहेत असं दाखवण्याचा एक प्रयत्न आपल्या वक्तव्यातून केला होता. अर्थात त्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली, परंतु एक राग या देवेंद्र फडणवीसांबद्दल आणि भाजपबद्दल समाजामध्ये तयार झालेला होता. दुसरी महत्वाची गोष्ट, जो आरक्षणाचा लढा चालू होता त्या आरक्षणाबद्दल काहीही पदरामध्ये पडत नव्हतं, हा दुसरा राग होता. तिसरी महत्वाची गोष्ट, मराठ्यांच्या फार पुढे पुढे करताय म्हणून ओबीसी सुद्धा नाराज होता. एकूणच सामाजिक स्तरावरती जर आपण बघितलं तर महायुती तेव्हा सपशेल फेल फेल ठरताना आपण बघत होतो. राजकीय दृष्ट्या का महाराष्ट्र नाराज होता तर महाराष्ट्र हा तोडफोडीच्या राजकारणाला कधीही पाठिंबा देणारा नाही.
म्हणजे कधी काळी शरद पवारांनी जे केलेलं होतं त्या शरद पवारांना त्यानंतर महाराष्ट्रामध्ये उभ्या हयातीत आज तागायत कधीही स्वबळावरती सत्ता या महाराष्ट्राने दिली नाही. त्यामुळे एकूणच हा महाराष्ट्र, अर्थात ते कारण काय असतील वगैरे ह्या गोष्टी महाराष्ट्राला म्हणजे समजून घेण्याच्या पलीकडच्या जरी असल्या तरी महाराष्ट्र असा पक्षासोबत घात करणारा, पक्षश्रेष्ठींना डावलून पक्षामध्ये फूट पाडून सत्तेमध्ये सहभागी होणारे या महाराष्ट्राला पटत नाही. हा पूर्व इतिहास या महाराष्ट्राचा होता. आणि मग अशाच वेळेस शिवसेना फोडून एकनाथ शिंदे असतील ते मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले. त्यानंतर काही काळाने राष्ट्रवादीला मोठी खिंडार पडली आणि अजितदादा सुद्धा या सत्तेमध्ये सहभागी झाले. आणि त्यामुळेच एकूणच तीन पक्षांचं हे सरकार आणि कुठेतरी भाजप जे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध होतं, जे भाजप अजित पवारांबद्दल बैलगाडी भरून पुरावे गोळा करत होतं, जे भाजप भ्रष्टाचारांच्या विरुद्ध मोठी राळ उठवत होतं, त्याच भाजपने अजितदादांना मांडीला मांडी लावून घेतलं. त्याच भाजपने अशोक चव्हाणांना आपल्या सोबत घेतलं. म्हणजे तिकडे लोकसभेमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि इकडे महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेश करायचा, सत्तेमध्ये सहभागी करून घ्यायचं. म्हणजे एकूणच भाजप किती दुतोंडी आहे, भाजप किती बोगस आहे आणि भाजपला सत्तेशिवाय दुसरं कुठलंही तत्व नाहीये असं एक चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. एकूणच दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांनी अजित पवारांना तुफान शिव्या घालून उद्धव ठाकरेंसोबत काडीमोड केलेला होता. त्यावेळचे जर आपण त्यांच्या नेत्यांचे सगळ्यांचे भाषणं ऐकली तर ते सगळेजण अजित पवारवर घसरलेले होते. आणि काही जण तर म्हणे की बाळासाहेबांना अटक करणाऱ्या छगन भुजबळला मांडीला मांडी लावून आम्ही कधी बसू शकत नाही, बरोबर ना? मग आता भुजबळांच्या कुठं मांडी लावली आहे हे यांना जाऊन विचारलं पाहिजे. म्हणजे एकूणच काय, तत्वहीन गलिच्छ नीच राजकारण असं एक चित्र महाराष्ट्राने त्यावेळेस बघितलं. आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा झाला की लोकसभेमध्ये या महायुतीला चांगलाच धडा महाराष्ट्रातील जनतेने दिला. अर्थात त्याच्यानंतर आली विधानसभा निवडणूक. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हेच सगळे मुद्दे महाराष्ट्रामध्ये होते, परंतु तरी सुद्धा बटेंगे तो कटेंगे हा नारा काम करून गेला. लाडकी बहीण योजना ही काम करून गेली आणि भाजपला पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्याची संधी मिळाली. अर्थात या निवडणुकीबद्दल आजही लोकांमध्ये प्रचंड संशय आहे, कारण जर इतकं भरभरून मतदान जर महायुतीला जर झालेलं असेल तर या महाराष्ट्रामध्ये जल्लोष व्हायला पाहिजे होता, आनंदोत्सव साजरा व्हायला पाहिजे होता. जे निवडून आले त्यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा जल्लोष साजरा करताना चार वेळेस विचार केला जात होता की आपण तर पडणार होतो, सगळे सर्वे आपल्या विरोधात होते, हे काय झालंय? लोकसभेमध्ये ज्या मतदारसंघांमध्ये प्रचंड कमी मतदान महायुतीला होतं तिथे सुद्धा महायुतीचे आमदार निवडून आले. अजित पवारांना कुठल्याच सर्वेमध्ये जास्त जागा दाखवलेल्या नव्हत्या, त्या अजित दादांना सुद्धा धक्का बसला असेल आश्चर्याचा की माझे एवढे आमदार कुठून निवडून आलेत बाबा. अशा प्रकारचं एक वातावरण निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी होतं, हे आपल्याला सर्वांना मान्य करावंच लागेल. सामान्य जनता गोंधळात होती की हे झालंय काय, पण नेमकं हे मतदान महायुतीला कोणी केलं हे माहीत नाही. परंतु तरी सुद्धा निवडणुकीमध्ये गैरप्रकार झाले नाही असं आपण जरी मान्य केलं तर लाडकी बहीण योजना आणि कटे बटेंगे तो कटेंगे या घोषणेने मात्र महायुतीला तारलं हे आपण सध्या तरी मान्य करू शकतो. मग आता याच्यानंतर जेव्हा ही महायुती सत्तेमध्ये बसली तर महायुती सत्तेमध्ये बसल्यानंतर सुधारली का, तर मुळीच नाही. सत्तेमध्ये बसल्यानंतर या महायुतीला आपण पुन्हा एकदा संधी दिल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये संधी देताना आपण काही गोष्टींचा विचार करणार आहे का, हा महाराष्ट्रासमोर आमचा प्रश्न आहे. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट, विधानसभा निवडणुकीमध्ये निव्वळ फेक्या हाणण्याचं काम या सत्तेतल्या लोकांनी केलेलं होतं. हे मी नाही म्हणत आहे, हे खुद्द अजित दादा पवार हे म्हणतायत. कर्जमाफीची घोषणा निवडून येण्यासाठी आम्ही केली होती, लाडक्या बहिणीचे पैसे वाढवण्याची निवडून येण्यासाठी केली होती. या अजित पवाराकडे निवडणुकीच्या आधी पैसे मागितले तर हा काही बोंबलत सुटतो आणि नेमकं निवडणूक झाली, सत्तेत आले की मग मात्र यांना आर्थिक शिस्त महाराष्ट्राला लावायचं सुचतं. ही आर्थिक शिस्त सत्तर हजार कोटींमधून जर दादांनी लावली तर आम्ही दादांना आयुष्यभर डोक्यावर घेऊन नाचू. दादा मुख्यमंत्री कधी होतील की नाही होतील ते माहित नाही, परंतु असंच जर तुमचे वक्तव्य राहिले, कधी धरणात जाऊन मुततायत तर कधी शेतकऱ्यांना फुकटं म्हणतायत आणि मोठमोठ्या प्रकरणावरती मात्र मूग गिळून गप्प बसताय. आरक्षणाचा प्रश्न होता, थंड बसले. छगन भुजबळ सरकारच्या विरुद्ध बोंबलत होते, थंड बसले. भ्रष्टाचाराचे आरोप जेव्हा व्हायला लागले, थंड बसले. धनंजय मुंडेंबद्दल संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप झाले, थंड बसले. म्हणजे अजित पवार फक्त शेतकरी आणि सामान्य माणसाला काही द्यायची वेळ आली की बोंबलतात, बाकी सगळ्या वेळेस अजित पवार हे गप्प बसतात, जणू यांचं तोंडच उघडत नाही, असे आजारी जाऊन पडतात हे. म्हणजे एकूणच काय तर देवेंद्र फडणवीस आणि भाजपला मानण्याला आपला नकार नव्हता, परंतु ज्यांच्या विरुद्ध बोंबलून फार बेंबीच्या देठापासून आवाज काढून ज्यांच्या विरुद्ध बोंबलून तुम्ही या सत्तेमध्ये पोहोचत होतात दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये, आज त्यांच्याच सोबत तुम्ही बसलात तर आम्ही समजायचं काय देवा भाऊ? हा प्रश्न महाराष्ट्राला पडला पाहिजे.
म्हणजे एकूणच निवडणुकीमध्ये फेक्या मारण्याचं काम या महायुती सरकारने केलेलं होतं, हे सत्य आहे. आपण काय महायुतीच्या विरोधात आणि महाविकास आघाडीच्या बाजूने असं होत नाही, परंतु सत्तेला जर तुम्ही प्रश्नच विचारणार नसाल तर ही लोकशाही राहील तरी कशी? प्रश्न विरोधकांना नाही विचारू शकत, उद्या ते सत्तेत बसले त्यांना सुद्धा आपण प्रश्न विचारणार, परंतु आज सत्तेत जे आहे त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आपल्याला आहे. उद्या भले हे लोक कुठल्या तरी पॉलिटिकल हेतूनी बोलतात, असं करतात तसं करतात, बोंबलतील, प्रश्न हे सत्तेलाच विचारायचे असतात. लोकशाहीमध्ये हे विसरून चालणार नाही. मग एकूणच यांनी काय केलं, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये करण्याचं वचन यांनी दिलं होतं. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना हे विचारायचंय, हे वचन पाळल्या गेलं का? तर नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, निवडणुकीआधी कुठलीही व्हेरिफिकेशन न करता यांनी तुमच्या खात्यांवरती पैसा टाकला. आता मात्र केवायसी करून तुमचे नावं कट करायचं चालू आहे. मला काय म्हणायचं, ज्यांच्याकडे ज्यांना गरज नाही आहे त्यांना हे पैसे देणं चूकच आहे, हे आम्हालाही मान्य आहे. मग हीच अक्कल निवडणुकीपूर्वी तुम्ही का नाही दाखवली? त्याच वेळेस सांगायचं हे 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 लोक याला एलिजिबल नाहीये, यांना या लिस्टमध्ये जागा मिळणार नाही. त्यावेळेस अजितदादांची आर्थिक शिस्त कुठं शेण खायला गेली होती हे आम्हाला कोणी समजून सांगेल का? म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी काहीही सहन करायचं. याच्या आधी या नेत्यांचा काळा पैसा निवडणुकीमध्ये येतो, सामान्य लोकांना तो पैसा मिळतो आणि ते निवडणुका जिंकतात, हे आम्ही ऐकलं होतं, बघितलंही होतं. ही पहिली निवडणूक या जगात झाली असेल जिथे सरकारने स्वच्छ पांढरा करकरीत पैसा लोकांना अकाउंटला पाठवून निवडणूक जिंकली आहे. म्हणजे या निवडणुकीत किती डोकं लावलं आपण विचार केला पाहिजे. नेत्यांना काळा पैसा खर्चायचं कामच नाही ठेवलं. म्हणजे यांच्या ज्या संपत्त्या यांनी बुडाखाली दाबून ठेवलेल्या आहे त्या तशाच, आणि हा आपलाच पैसा, पांढरा पैसा, करकरीत पैसा हा लोकांना वाटून ही निवडणूक जिंकली. हे जगात पहिल्यांदा घडलेलं असावं. म्हणजे आपणच याचे निर्माण करते, मानलं पाहिजे आपण महायुतीच्या सरकारला. मग आता मात्र त्यांना सगळ्या याद्या सुचतायत, आता केवायसी सुचते, आता या लोकांना यादीतून काढायचंय वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे लाडक्या बहिणींची चक्क फसवणूक यांनी केली. खरं तर लाडक्या बहिणींना तुमच्या या चिल्लर पैशांची गरज नाही. लाडक्या बहिणींच्या मुलांना मुलींना चांगलं शिक्षण द्या, दर्जेदार शिक्षण द्या.
दर्जेदार शिक्षण द्या. आणि तुम्ही हे शिक्षण जर दिलं तर त्या लाडक्या बहीण तुमच्या दारात सुद्धा येणार नाही. म्हणजे तुम्ही त्या लाडक्या बहिणींच्या पोरांना अपंग करायचं, त्या पोरांना चांगलं शिक्षण नाही मिळू द्यायचं, त्या पोरांना चांगल्या नोकऱ्या नाही लागू द्यायच्या आणि त्या बाईला दीड हजार रुपये देऊन तुम्ही खुश करताय. हे किती नालायकपणा हा आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे एकूणच काय तर लाडक्या बहीण योजनेमध्ये धादांत फसवणूक या महाराष्ट्राच्या लेकींची झालेली आहे, ही परिस्थिती आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा जो सध्या महाराष्ट्रामध्ये गाजतोय तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. बोंब ठोकून सांगत होते शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, कर्जमाफी करणार, कर्जमाफी करणार, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार, प्रश्न सोडवणार, प्रश्न सोडवणार. विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेत बसल्यानंतर एक तरी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवल्या गेला आहे का? दुधाचा भाव वाढवला नाही, ऊसाचा भाव वाढवला नाही, कांद्याच्या निर्यातीबद्दल काही धोरणं राबवली नाही. शेतकरी जेव्हा या पावसामध्ये इतका पाऊस झाला की शेतातली माती सुद्धा आता शेतात राहिली नाही, संसार उघड्यावरती पडले, त्यांना मदत मिळाली आहे का? तर नाही. आणि जी मदत मिळालेली आहे ती अगदी तुटपुंजी मदत, तुटपुंजी मदत <clears throat> म्हणजे मला पोटभर जेवायचंय आणि सरकार म्हणतंय हे रुपया घेन काय करायचं कर, अशा प्रकारचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा फसवणूकच वाट्याला आलेली आहे. युवकांच्या बाबतीत नोकऱ्यांबद्दल होतं तर तलाठी भरती प्रकरणात मोक्कार गोंधळ, एम पी एस सीच्या मध्ये मोक्कार गोंधळ. म्हणजे त्या <clears throat> महाज्योतीच्या पोरांना पैसे भेटतात का? तर नाही. सारथीच्या पोरांच्या वेळेवर पैसे येत आहेत का? तर नाही. म्हणजे सगळ्या ठिकाणी ते सारथीचे जे क्लासेसमध्ये मुलं घेतात, ज्या क्लासेसला यांनी अलॉट केलेले आहे, त्या क्लासेसवाल्या लोकांना जाऊन विचारा, सहा सहा महिने झाले पैसे येत नाहीये आणि अजित पवारांची ते पैसे द्यायची इच्छा पण नाहीये. म्हणजे एकूणच युवकांसाठी शून्य, शेतकऱ्यांसाठी मायनस, लेक लाडकी बहीण योजना फक्त फसवणूक. मग या सरकारला आपण निवडून द्यावं का परत एकदा? बरं चला, या योजना पैशांच्या आहे, राज्याची परिस्थिती चांगली नाही, हे ते सगळं यांचं समजून घेतलं. आता पुढची महत्त्वाची गोष्ट, या राज्यामध्ये क्राईम रेट किती घातक होत चाललाय याचा अंदाज आहे का? तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी ते एकतीस मे म्हणजे फक्त पाच महिन्यांमध्ये फक्त पाच महिन्यांमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस याची आकडेवारी तुम्ही सरकारी आकडेवारी सांगतो मी, जे गुन्हे नोंद झाले नाही, संपदा मुंडेंसारखे कित्येक गेले असतील ते सोडूनच द्या, सरकारी आकडेवारी अशी आहे, पाच महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये तीन हजार पाचशे सहा बलात्कार झाले.
म्हणजे रोज तब्बल तेवीस बलात्काराच्या केसेस या राज्यामध्ये रोज घडतायत. आणि देवाभाऊला फक्त वारीत साप सोडण्याच्या बातम्या मिळतात, या देवाभाऊंना पोलिसांवर हल्ला झाल्याच्या बातम्या मिळतात, या देवाभाऊंना लोक दंगल करणारे अशा बातम्या मिळतात, या देवाभाऊंना विरोधी पक्षनेते काहीतरी घाण करणारे अशा बातम्या मिळतात. यांच्या विधानसभेत येऊन राडा झाला याची गृहमंत्र्यांना कोणी बातमी दिली नाही. तेव्हा इंटेलिजन्स जे काही आहे त्यांचं डिपार्टमेंट ते शेण खात होतं. रोज तेवीस बलात्कार होतात परंतु ते सापडत नाहीयेत. आणि या महाराष्ट्रामध्ये रोज सहा खून होतात, रोज सहा खून. आणि गृहमंत्री काय करताय? पक्ष फोडण्यामध्ये मग्न आहेत आणि जे फोडलेले पक्ष आहे त्यांना दाबण्यात आणि सत्ता सांभाळण्यामध्ये मग्न आहेत. हा महाराष्ट्राचा क्राईम रेट आहे. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये बिहारला लाजवू असा प्रकार महाराष्ट्रामध्ये सध्या चालू आहे. नशेखोरीचं प्रमाण इतकं वाढलंय, इतकं की कुठलाही सामान्य व्यक्ती हा जो व्हिडिओ जो बघतोय तुम्ही एकदा बघा, आजच्या चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी या राज्यामध्ये असणारं अंमली पदार्थांचं जे काही हे होतं, ड्रग्सचं जे काही विक्री होती आणि ती आजची बघा, साध्या साध्या खेड्यापाड्यांमध्ये, शाळा कॉलेजेसच्या बाहेर, साध्या साध्या शहरातल्या एरियांमध्ये स्वस्तामध्ये ड्रग्ज उपलब्ध झालेले आहेत. कित्येक तरुण या ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत. जर तुम्ही ते मनोविकार सायकॅट्रिक वगैरे लोकांकडे गेले, त्या हॉस्पिटलला जर गेले तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल सत्तर टक्के पेशंट हे फक्त ड्रग्ज ॲडिक्शनमुळे तिथे पोहोचतात. आणि हे काय शिकवताय महाराष्ट्राला? ह्या गोष्टींचा आपण गांभीर्याने विचार करणार आहे की नाही? प्रत्येक वेळेला आपली जात, आपला धर्म, आपला प्रांत आणि भंगार राजकीय भाषणं हे सोडून हा महाराष्ट्र कधी या सगळ्यांच्या बाहेर पडेल की नाही? हा महाराष्ट्र खरंच शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र संत गाडगे बाबांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र थोर साधू संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे. हे आपण कधीतरी दाखवणार आहोत की नाही? की प्रत्येक वेळी जात, धर्म, प्रांत अशाच गोष्टींवरती आपण भाळणार. एकीकडे बलात्कार झाला, विरोधकांनी काही आरोप केला तर तुमच्या काळात बलात्कार होत नव्हते का म्हटलं की संपली तुमची जबाबदारी. अरे त्यांच्या काळात होत होते म्हणून तर तुम्हाला बसवलं होतं. त्यांना शिव्या घालण्यासाठी तुम्हाला पाच वर्ष सत्ता नाहीये. तुम्ही काय करतायत त्याच्यासाठी तुम्हाला सत्ता दिलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये असं होत होतं, अरे गेला ना बाबा त्याचं सरकार, आता तू काय करतो ते सांग ना. काँग्रेसच्या काळामध्ये असं होत होतं, अरे त्या काँग्रेसच्या काळातलेच अर्धे मंत्री आज तुझ्यासोबत मंत्री आहे, त्याच्याबद्दल काय? याच्याबद्दल महाराष्ट्र प्रश्न विचारणार का नाही?
आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या मुद्द्यांवरती आपण विचार करायचा की नाही? हा महाराष्ट्र असाच वाया घालवायचा आहे का? म्हणजे या महाराष्ट्राला साधा सुद्धा नाही, हजार वर्षांचा इतिहास आहे. संत ज्ञानेश्वरांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंतचा ह्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि हा इतिहास आपण असाच घालवणार आहे का? या मूर्ख राजकारणी लोकांच्या नादी लागून महाराष्ट्राचे लोक सुद्धा मूर्ख व्हायला लागले काय, असा प्रश्न पडतो. कारण कोणी बटेंगे तो कटेंगे, अरे तुम्ही ही काय निवडणुकीचा मुद्दा आहे का हा? आणि दोन हजार चौदा पासून जे सत्तेत आहे ते आम्हाला भीती दाखवताय तुम्ही कटणार आहेत म्हणून, मग चौदा पासून तुम्ही काय करताय? हा प्रश्न महाराष्ट्राला पडायला नको. म्हणजे मला फक्त महायुतीबद्दल बोलायचं असं नाही, परंतु आज सत्तेत जे आहेत त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आणि विचारावंच लागणार आणि तुम्हाला उत्तर द्यावे लागतील. आणि जर तुमच्याकडून हे होत नसेल तर सत्ता सोडा, दुसऱ्यांना पण आम्ही प्रश्न विचारू, त्यांच्याकडून नाही झालं तर नवीन पिढी राजकारणामध्ये उभी करता येईल. परंतु हे असले भंगार राजकारणी आता सहन करायला नको. जे जे तुमच्या आजूबाजूला निवडणुकीत उभे राहताय त्यांना हे प्रश्न विचारा की गुन्हेगारीबद्दल काय आहे. अर्धे तर हेच गुन्हेगार आहेत, अर्धे गुन्हे यांचेच आहेत किंवा यांच्यामुळेच आहेत. ते संपदा मुंडे प्रकरण कशी काय हिंमत झाली यांची एवढी? तर त्याच्या मागे भाजपच्या खासदाराचा हात आहे असं मी म्हणत नाही. तसे काही पुरावे सुषमाताई अंधारे असतील किंवा इतर लोक असतील त्यांनी समोर आणलेले आहेत. म्हणजे एकूणच काय, तर यांच्या वरद हस्तामुळे संतोष देशमुख हत्या का घडली हो? हा वाल्मिक कराड त्या धनंजय मुंडेंचा इतका स्ट्रॉंग कार्य की हे प्रकरण घडल्यानंतर सुद्धा ते म्हणले हो माझ्या जवळच आहे. जेव्हा सगळे प्रकरण लांबायला लागलं तेव्हा लांब लांब पळायला लागले. त्याच्यामुळे हे सगळी गुन्हेगारी यांच्या राजकीय आशीर्वादामुळेच चालू आहे. म्हणजे तुमच्या आमच्या आजूबाजूला जे प्रश्न आहेत, जे खून होत आहेत, सामान्य माणसाला जगताना ज्या अडचणी वाटतायत, जे ड्रग्ज विकल्या जात आहेत, या सगळ्या गोष्टींना याच नालायक लोकांचे आशीर्वाद आहेत. हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर हे आपल्याला सांगतात बटेंगे तो कटेंगे, आणि मग शनिवार वाड्यामध्ये नमाज पडायला कोण गेलं होतं? मग तुम्ही जर तुमचा शनिवार वाडा जर सांभाळू शकत नाही आणि तुम्ही आम्हाला शिकवणार की तुम्ही असं करा, तुम्ही धर्म जपा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, म्हणजे एकूणच हे सगळ्या बाजूंनी फेल आहेत.
आता त्याच्यावरून पुढचा प्रश्न ज्याच्यावरून तुमच्या आमच्यात भांडणं लावल्या जातात, आपण भाऊ भाऊ म्हणून आज राहू शकत नाही, त्याचं कारण आहे आरक्षणाचा मुद्दा. ना मराठ्यांना काही दिलं ना ओबीसींना काही दिलं, फक्त दोघांना झुलवत ठेवलं, दोघांमध्ये भांडणं लावली आणि त्यामुळे आता हे भांडणं कसेत बघा. समजा ओबीसीचा एखादा व्यक्ती तो म्हणाला छगन भुजबळ हमारा नेता है, छगन भुजबळ हमारा नेता है. भुजबळ कोणाचा माणूस आहे? अजित पवारचा. म्हणजे हे लोक अजित पवारला शिव्या देतात, देवेंद्र फडणवीसांना शिव्या देतात आणि भुजबळ आमचा नेता आहे म्हणतात. म्हणजे मतदानाच्या वेळेस कोणाचं तोंड पाहणार? भुजबळांचं. इकडं मराठा समाज, जरांगे पाटील आमचा माणूस आहे. जरांगे पाटील कोणाबद्दल चांगलं बोलतात? एकनाथ शिंदेबद्दल. एकनाथ शिंदे कोणासोबत आहे? देवेंद्र फडणवीसांबद्दल. म्हणजे मराठ्यांनो, ओबीसींनो, तुम्ही एकमेकांचे मुर्दे पाडा, तुम्ही एकमेकांसोबत भांडा, तुम्ही तुमच्या एकमेकांच्या लग्न कार्यात जाऊ नका. आणि शेवटी सत्ता कोणाला द्या? दोघेही मिळून देवा भाऊंनाच द्या. आणि वरतून देवा भाऊ म्हणणार बघा आम्ही कसे चाणक्य आहोत. मूर्खात काढताय तुम्ही दोन्ही समाजांना. बरं, मूर्खात काढलं इथपर्यंत ठीक आहे हो, पण तुम्ही आमच्या घरांमध्ये भांडणं लावलीत. जे ओबीसी मराठा हे लोक गावगाड्यामध्ये सख्या भावापेक्षा जास्त प्रेमाने राहणारे लोक होते, तुम्ही त्यांच्यामध्ये भांडणं लावलीत. कशासाठी? फक्त राजकीय स्वार्थासाठी. आणि अशा लोकांना आपण सत्ता द्यायला पाहिजे का, हा प्रश्न महाराष्ट्राला पडला पाहिजे. बरं, एवढं होऊन यांचं थांबत नाही, यांची इतके प्रकरण आहेत. ते जैन बोर्डिंग प्रकरण भाजपचं नाव आलं, संपदा मुंडे प्रकरण भाजपचं नाव आलं, मध्ये ते हॉटेल खरेदी प्रकरण शिंदे साहेबांचे मंत्री होते. असे कितीतरी उदाहरणं आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण अजितदादाचा माणूस होता. इतकं म्हणजे यांनी फक्त महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचं काम सध्या सुरू केलेलं आहे. आणि हे सगळं आपण, मी कुठल्या महाविकास आघाडीचा प्रवक्ता आहे किंवा महाविकास आघाडीचे आता काही जण कमेंट करणार की महाविकास आघाडीची सुपारी घेतली काय, किती पैसे मिळाले, हे पैसे किती मिळाले यांच्यावर तर मला हसू येतं, कारण मिळालेलेच नाही आहेत भाऊ. ते महाविकास आघाडी फार गुणाची असं मी म्हणत नाही, त्यांना सुद्धा हे प्रश्न कुठे नीट मांडता येत आहे, त्यांना तरी कुठे लढता येतंय. सगळे एकत्र यायचे, एकत्र यायचे की नाही तिथून त्यांचे वाद आहे. त्या निवडणूक आयोगाबद्दल मोर्चा होता, राज ठाकरे के साथ जाने में काँग्रेस को दिक्कत, का बरं तर बिहारच्या निवडणूक आहे. अरे मुद्दा काय आहे, तुम्ही मुद्दा म्हणून काही गोष्टी सत्तेला विरोधासाठी करू शकता की नाही, ह्या गोष्टी समजल्या पाहिजे.
म्हणजे एकूणच महाराष्ट्राची वाट लावण्याचं काम सध्या हे राजकीय पक्ष, राजकीय नेते, स्वार्थी राजकीय नेते करत आहेत. आणि जर यांना धडा शिकवायचा असेल तर महाराष्ट्राला हे प्रश्न सत्तेला आणि विरोधकांना सुद्धा विचारावे लागतील. त्याच्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान करू नका. इथून पुढे मतदान करत असताना आपल्याला सगळ्या मुद्द्यांचा विचार करावा लागेल, अन्यथा येणाऱ्या पिढीला तुम्ही कोणता महाराष्ट्र दाखवणार आहात? शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि त्याच महाराष्ट्रामध्ये ही गचाळ घाण दाखवायची, हे आपल्याला आता ठरवावं लागेल. येणाऱ्या पिढीला तुम्हाला जातीयवाद, धर्मवाद हेच दाखवायचंय की शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार दाखवायचा आहे, हे आपल्याला कुठेतरी ठरवावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेतकरी बांधवाला फुकट्या म्हणणाऱ्यांना तुम्हाला आपल्याला पुढच्या पिढीला दाखवायचं आहे की हा शेतकरी राजा असतो, हे आपल्या पिढीला, येणाऱ्या पिढींना तुम्हाला पुन्हा एकदा सांगायचं. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला घ्यावीच लागतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.